नमस्कार मित्रांनो, आज आज आपला बैलाचा दिवस मित्रांनो, आज बेंदूर आणि आज सकाळी आपण निघलो होतो, रात्री बाय टाकली होती. आज दर्शनासाठी आपल्या देवासाठी आलो होतो, पण मित्रांनो आज दर्शन थोडाच वेळ येणार आहे, पण आज मामा शब्द दोन दिवसा महिना राहिले माळशिरसचं कसं नियोजन आहे, काय नियोजन आहे बघूया. आणि परवाची जी खटाव मैदानात गाडी जी पळाली, अं, खरोखर तर आत्ताशी महाराष्ट्राला वेड लावलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, कसं नियोजन झालं होतं खटावचं? लय दिवस गुलाल नव्हता.
नाही, लय दिवस गुलाल नव्हता, पण आपण अकरा तारखेला पाहणार होतो. पण भाई रात्री फोन आला त्या सरजाचा की मामा गाडी पळवायची, गेल्या वर्षी पाहिली होती, तर पळू म्हणलो गाडी आपण.
मामा, आपल्याला कमी कमी एक महिना आपल्या देवाला गुलाल नव्हता, पण अं, नेमकं काय झालं होतं, कशाबद्दल, काय कुठं चुकत होतं?
हम्म. नाही, बैल म्हणजे काय थोडाफार आपला आजारी बी होता, ते आपल्या करून नाही आलं, सर्दी झाली होती आणि जरा पायऱ्यामध्ये थोडाफार बदल होत होता आपला, त्याच्यामुळे थोडंसं.
चोराड्याच्या मैदानात बी मैदान मैदान झालं, मग तिथं आपल्याला गटालाच पराभव बघायला भेटला.
हो,
काय सांगशील?
तो पराभव आपल्याला जीवारी लागला, पहिल्यांदा गटाला आपण मार खाल्ला होता तिथं.
पण अं, आता दोन दिवसावर माळशिरसचं मैदान राहिले, कसं नियोजन असणार मामा? काय पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे?
आता पब्लिकचे सहकार्य करणार, शंभर टक्के सहकार्य करणार आता, आणि त्यांना माहिती आहे बा गेल्या वेळेस आपल्या बैलाची हार पब्लिकमुळे झालेली आहे, तर पब्लिक ही सहकार्य करणार आणि आयोजक बी सहकार्य करणार. आता परवा दिवशी ते विठ्ठल केसरी मैदानावर कसं आयोजकांनी प पब्लिकमध्ये दोनशे फुटाच्या मागच ठेवली होती, तसं सहकार्य झालं तर आपली गाडी काय खुल्ला नंबर करणार तिथं.
मामा, माळशिरसला भरपूर पब्लिक असते आणि पब्लिक म्हणजे आज जे पेडगावात म्हणजे जे म्हणजे काय सव काय कमिटीने नियोजन केलं पाहिजे, काय बॅरिकेडच्या पुढं सगळं पब्लिक, आताच काय पब्लिक ऐकन झाले मामा.
हो, भरपूर. नाही, पब्लिक आता त्यांचं बी ना पब्लिक पिलं आहे आता, ते बी सहकार्य करतात, कारण त्याच्या मैदानाला गर्दीच तेवढी असते. बैल बघायसाठी येते बकासूर प्रेमी, लांब लांब मथुर प्रेमी झाले सगळे नंदी बका, सगळ्या नंदींचे बाबा काय काय फॅन असतात, सगळेच नंदींना बघायसाठी येतात. तर त्या प्रेक्षकांनी फक्त सहकार्य करायला पाहिजे. आयोजक ते बी सहकार्य करतातच, पण आयोजक बी किती सहकार्य, आपण बी सहकार्य मा महत्त्वाचं आहे त्यात.
मामा, आता एक अं, मला वाटतं एक सहा महिने झाला असेल की साम्राज्याबद्दल एक बातमी झाली होती, साम्राज्याला पायरा भेटत नव्हता. त्यावेळी चर्चा झाली की साम्राज्याला पायरा भेटत नाही, पण आपला देवानं घेऊन गुलाला मानकरी झाला होता. काय सांगशील साम्राज्याबद्दल?
नाही, आता त्यावेळेस कसे आपल्याला लोक कळाले कोण आपल्याला देतात कोण नाही, कोणी शब्द दिला आपल्याला बैल दिला नाही. ठीक आहे, आपण बी वायदे द्यायला तयार होतो, पण तरी पण त्यांनी आपल्याला बैल दिला नाही. पण शेवट आम्ही आमच्या मोहिल मोहिला म्हणलो घरचीच गाडी पळव आणि तीन नंबर आपल्या गाडीचा झाला. शेवट आपल्या मनात काय नसलं आपला तीन नंबर झालाच. आपल्या बैलाचा तसा टॉपचा बैल भेटला, आपला साम्राज्य बी काय आहे ते करून दाखवतोच.
मामा, का तर त्या दिवशी मोहिलनं आणि मा वैभव मामांनी भरपूर जणांनी कॉल केलं होतं, का तर आपल्याला एका बॅटमध्ये एका भेटले की लय जणांनी आम्ही कॉल केलं, पण आम्हाला बैल कोणी साम्राज्याला दिला नाही. पण आमच्या देवासाठी बकासूरसाठी सगळे वेटिंगला येते, पण आम्हाला जेव्हा कळलं की नक्की कोण आमच्यासाठी कसं आहे. काय सांगशील?
नाही, कसं आहे कसं आहे शेवट प्रत्येकाचा नंदी आहे, द्यायची नाही इच्छा त्यांची इच्छा. का शेवट प्रत्येकाचा नंदी आहे, त्यांना बी गुलाल बिलाल पाहिजे. शेवट आपण काय बोलू शकत नाही ना. आता माझा नंदी आहे, मी माझ्या मनात काय नसतं, आपण सगळ्यांना बैल देतो.
कोणी नाही म्हणून आजपर्यंत असं की मामाला फोन केला बैल नाही दिला, आपण बैल देतो सगळ्यांना. इथून पुढे द्या ना, काहींचं कॉल आले, काहींना अजून बैल नाही पाहिला, त्यांचा बैल पाहणार आपला.
मामा सगळे म्हणतात की मामा मैदानात येत नाही, मामा मैदान नेमकं का तुम्ही मैदानात येत नाही?
हम्म. नाही ना, तुम्ही आले, तुम्ही बघितलं आता म्हशीचं आपल्या दूध बिध घालाय कोण नसतं इथं, पोरं मोबाईल तिकडं असतो, भाऊच्या मोठ्या गाड्या आहे, त्याच्यामुळे इथं कोणच नसतं, वडिलांना दूध घालता येत नाही त्याच्यामुळे.
मामा तुम्ही कोणत्या मैदानात दिसणार आपल्याला?
बघू, दिसन नक्कीच, लवकरच दिसन.
आज दोन माळशिरसचं मैदान आपल्याला सोळा तारखेला दिसणार का अकरा तारखेला दिसणार तुम्ही मैदानात?
सोळा तारखेला.
सोळा तारखेला.
सोळा तारखेला बी एखाद्या अकरा तारखेला बी येईन, पण सांगता येत नाही, नक्की नाही सांगू शकत.
मामा नियोजन किती दिवस अगोदर होतं आपल्या बैलाचं
नियोजन आपण एक दोन दिवस आधीच करतो.
नियोजन?
हं.
मामा जेव्हा आपला स्टार्टिंगला लहानपणी बकासूर होता तेव्हा असा क्षण सांगा की बकासूरनं तिथं खरोखरच जेव्हा तिथनं पुढं आपलं चालू झालं रुटीन, कुठलं क्षण आहे ते, कुठलं मैदान आहे?
शेण आपलं पहिलंच बैलगाडी शेत चालू झालं आणि आमची घरची म्हणजे त्यावेळेस आपण घरच्याच गाड्या पाहतो, आपण कोणाकडे बैल मागायचो त्यावेळेस आपल्या कोणीच बैल देत, त्यावेळेस बकासूरची हाईट लय बारीक होती, त्यावेळेस आपल्या सरपंच नाव होतं, लय म्हणजे लय बारीक, म्हणजे कोणी म्हणेन कायला गावठी लोक हिनवायची, कायला घेऊन चालल्या, त्यावेळेस त्याला वाढायच लागायचं, अजून बी वाढायच लागतं, पण त्यावेळेस देखणं बिकणं रूप काहीच नव्हतं, मग पूर्ण म्हणजे दर्शीसारखं दिसायचं तो, वशीण शिंग बिंग काहीच नव्हती. पण आमचं दोन तीन पोरं असायचे त्यावेळेस, मोहिल असायचा, तो ते साहिल म्हणून एक असायचा, वैभव असायचा, वैभव ते आपला फिक्स असा पहिल्यापासून त्यांनीच गाडी आणलेली आहे. आणि त्या माझ्या वर्गातले मित्र असायचे दोन तीन, स्वाद झाले, सोन्या म्हणून पोरगे, हे चार पाच जण असायचे, अजून वैभव हे चार पाच जणच असायचे.
पण मैदान कुठलं गाजवलं होतं स्टार्टिंगला, कुठलं मैदान होतं
स्टार्टिंगला माहिती तसं म्हणलं तर म्हणजे त्याचं तेव्हापासून उद्या ते नारायणपूरचं मैदान त्यासाठी, तर त्याच्या आधी त्यांनी बिनजोड बिनजोड लय केल्या.
तेव्हा आपल्या साईडला जेव्हा मोहितच्या अजून बाहेर टाकतो की लहानपणी जेव्हा होता तेव्हा त्या जी गती ती आता मात्र सेमच गती आहे, त्यात अजून काही बदल झालेला नाही.
सेम गती तशी, काहीच बदल नाही.
काय ना का तर आता आता आपलं किती जाती बैल आहेत आता?
आता सायदा ती
सहा जाती, तरी स्पीड भरपूर आहे, म्हणजे काय विषय ना का तर थोडा आजारपणात किंवा काय झालं थोडं गॅप भेटला त्याला.
हम्म. हम्म.
पण जेव्हा पेडगावचं मैदानापासनं जी थांबवलं, किती दिवस थांबवलं होता पेडगावच्या मैदानानंतर?
हम्म. पेडगावच्या पासून बारा दिवस गॅप देत त्याला आपण.
पण नेमकं काय झालं होतं, कसं कळालं तुम्हाला?
हम्म. काय थोडा पाय थोडा हे होता, लगडत होता, मध्ये लागलो होता आपल्या इथं आरवली मैदान पाहिलं तेव्हा, त्याच्यामुळे ते थोडंफार ते दुखत असणार, आपण आपण सांगू शकतो दुखत आहे, पण त्याला काय सांगता येत नव्हतं. पण तरी पण ते आपल्यासाठी पळाला, पळायचा मी कधी असा कोणत्या नंदीला कमी नाही पळाला, पळायचा तो पण शेवट किती बॅड लक होता आपलं. ती गाडी पाच सहा मैदाना माल खाल्ली आपली सेमीला, तर लोकांना वाटलं बकासूर संपला, संपला तरी काय त्यांनी इतिहास करून ठेवला, तेव्हा इतिहास मोडून तेव्हा मग ते म्हणता येईल लोकांना की त्याचा इतिहास मोडला.
आता लय जणांच्या कमेंट आणि लय जणांच्या का तर प्रत्येक महिन्यात चर्चा होते की लय दिवस आता बकासूरला गुलाल नाही किंवा बकासूर आता गटालाच मार, जेव्हा चोराड्यात मैदानात गटात मार मार खाल्ला तेव्हा लय जणांच्या अफवा पसरले ते आता काय बैल पोहू शकत नाही, आता हे काय करणार, आता ह्यांना पहिरं कोण देणार? मामा काय सांगशील त्या चर्चेवर?
तर पैरेचं काय नाही, पैरेच आपल्याला आत्तापर्यंत पैरे सगळी देतात, आत्तापर्यंत मी कुणाला फोन केला तरी आपल्या आत्तापर्यंत नाही म्हणलं नाही, सगळी पैरे देतात आपल्याला, कोणता टॉपचा असो किंवा कोणी, आपण कोणत्या नंदीला नाव ठेवत नाही, आपल्याला आत्ता बी सगळी पैरे देतात.
का तर
आता फोन केला तरी आपल्याला कोणी मोडून पैरे द्यायला तयार आहे मोठी मोठी.
पण
त्यांच्यासाठी की आपण त्यांना बैल दिले ते बी आपल्या बैल देतात, असं नाही म्हणता येत की आपल्या बकासूर ते म्हणले कधी कधी मागा तुम्ही बैल तुम्हाला भेटणार आपला. आणि असे दोन दोन सा सर्वसामान्य तर किती असे लोक आहेत ती दररोज फोन करतात, मग आम्ही बैल देतो तुम्हाला.
मामा खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे एक आज कोणत्या बी नंदी असो किंवा काय बघा मामा, आता मध्ये एक चार पाच पहिरं म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी जेव्हा गटाला मार खात होते तेव्हा म्हणजे मामाने चांगलं पहिरं केलं नाही ते, किंवा सीमेला मार खाल्लं की मामा चांगलं पहिरं करत नाही ते, काय सांगशील?
लोक एक नंबर केला तरी लोक कमेंट करतात, हारला तरी कमी करतात, लोकांकडे लक्ष द्यायचं ना हो. कारण जे गाडा मालक आहे ते शेतकरी हाडाचा त्याला माहिती आहे बैल काय आहे काय आहे. शेवट पण त्या तुमच्याकडे नंदी आहे, तुमचा बैल पळतात, तुम्हाला पण इच्छा आहे ना माझ्या बाका सुचवून, किंवा मला इच्छा आहे तुमच्या बैला संपायची, प्रत्येकाची इच्छा असते ना. शेवट आपली इच्छा आहे आपण पळतोच ना, तिकडे हारू किंवा जितो त्याचा आपण आतापर्यंत कधी विचार नाही केला. लोक म्हणतात वायदी पैसे बिशे, शेवट सगळीच पैसे देतात सगळीच देतात, पण पैसे घेऊन पी लोक बैल देत नाही. आम्ही जर पैसे घेऊन तरी लोकांच्या नंदीच्या गायात पळतोय, हे महत्त्वाचं आहे. बोलाय काय सगळ्यांना तोंड दिल्यात, आपण काय बोलू शकत नाही.
आज लयच ठिकाणी म्हणतात की
आता तुम्हीच आता सरांचा सर्जे आहे, आता त्यांना कोणी पैरे नाही दिले, त्या त्या मालकालाच माहिती, पण ते नाव कुणाचं घेतलं का नाही घेतलं, पण आम्हाला फोन केला, आता आमचा बी गुलाल नव्हता त्यांचा बी नव्हता, पण आम्हाला माहिती ही जोडी पाळ एक नंबर करणार तर करणार. मी त्यांना आधीच सांगितलं होतं एक नंबर करणार तर करणार. काहींना गटाला आता कसे दोन्ही बा प्रेमी असल्यामुळे कोणी काही कमिट नाही केल्या, पण त्यांनी गटाला गाडी बघित काहींच्या मांदाला सी सेमीला घरी जाणार. पण मला तेवढा छोट्या विश्वास होता, छोट्याला पहिले सांगितलं होतं बैल सेमीला खांदा बदलून टाक, आणि फायनलला बी त्यांनी खांदा बदलून टाकला, कारण तर बकासूर डायव्हरनी शाना पोहोचू जरा.
आता मध्ये छोट्या विले टीका झाल्या होत्या की बकासूरच्या गाडीवर छोट्याला बसवू नका किंवा काय नका. छोट्यानं पण पुन्हा सिद्ध करून दाखवले की मी काय आहे ड्रायव्हर. आज मामांनी आणि मोहिल दादांनी वैभव माझ्या एवढा मोठा विश्वास ठेवला आणि मला गाडी मारा दिली, पण मी त्याचं सोनंचं सोनं करून दाखवलं. काय सांगशील?
नाही आपण कसं आतापर्यंत ड्रायव्हर बसवले ते आपले सगळे ड्रायव्हर म्हणा, छोट्या झालं, आपले बबलू चाचा झालं, विठ्ठल नाना झाले, प्रशांत ड्रायव्हर झाले, अमर ड्रायव्हर झाले, हे आपल्याला काय नाही कधी ते सांगून एक नंबर करून दिलं आपल्याला त्यांनी. कारण त्या ड्रायव्हरचं मला तेवढं आवडतं. गेल्या वर्षी बी डबल चाचाला आलं तर पर्शन ड्रायव्हरने आम्हाला एक नंबर करून हिंद केसरीला दिलता.
मागल्या वर्षीची दुसऱ्या खरोखर लागलं बबलू चाच्याला आणि काय झालं पण त्या ड्रायव्हरनं मी खरोखर सुंदर गाडी मारली.
हो हो
पण आता छोटा ड्रायव्हर बी परवाशी बोलला की आता जी माझ्या नावावर ठेवत होते म्हणजे मी काय करून दाखवले ते माझ्या देवानं करून दाखवले. आज खरोखर छोट्या ड्रायव्हर बद्दल काय सांगशील?
नाही त्याच्यात सांगणं तेवढं कमीच, कारण त्यांनी आपल्याला आत्तापर्यंत चार पाच गाड्या सांगून मारून दिल्या. आणि सोळा तारखेला बी तो एक आपली फायनलला गाडी पात्र करणार, सोळा तारखेला आपल्या गाडी तोच बसणार आहे.
मित्रांनो बघा, छोट्या ड्रायव्हर म्हणजे छोट्या ड्रायव्हर आता भरपूर टीका करत होते, पण छोट्या ड्रायव्हरने त्या दिवशी खटावच्या मैदानात जी सिद्ध करून दाखवलं मी काय छोटा ड्रायव्हर, कोणी टीका एकामेका ड्रायव्हर कर कसं टीका करणारे भरपूर जण आहेत, पण जो घडवतो ते त्याच्या हातात असते. मित्रांनो शेवटी नंदी आहे तो जीवाचं रान करून त्याशी गाडी मारली आणि आपल्या दोन्ही बैलासनी गुलाल नव्हता, रा सर्जाला पण गुलाल नव्हता आणि आपल्या देव बकासूरला पण गुलाल नव्हता. पण त्या दिवशी छोट्याने जीवाचं रान करून एक नंबर अख्ख्या महाराष्ट्राची सगळ्या जी गाडी पाहिली मामा त्या दिवशी गटाला गाडी पाहिली की असं वाटलं की गाडी पडलीच नाही.
पण लय लोकांचं त्याची कमेंट मिळून आले की गाडी पडली नाही किंवा काय नाही काय, तिच्या काय टॉपच्या गाड्या होत्या, सीमेला पण टॉपच्या गाड्या होत्या, पण सगळ्यांच्या मनात धडधड चाललेलं.
नाही नाही मी छोट्याला म्हणलो होतो गाडी फायनलला पाहणार. आता आपल्याला सर्जा आपण आत्तापर्यंत पाच वेळा साठ वेळा पावला. सर्जाचं वैशिष्ट्य गटाला पळत नाही, सेमीला फायनलला तो डबल पळतो. आणि महाराष्ट्राला माहिती आहे बकासूर गटाला बी पळतो, सेमीला त्याच्यापेक्षा फायनलला त्याच्यापेक्षा जास्त. तर दोन्ही बैलांचं वैशिष्ट्य आहे, त्यामुळे आम्हाला फायनलची काही गॅरंटी नव्हती. एक नंबर करणार ते करणार. आणि दोन्ही बैला तिन्ही बैलाचं शेजारची आमचीच होती. एक नंबर रुपये आमचीच ग- ते भाडा आहे बी शेवट आमचा संबंध चांगले आहे. दोन नंबरला परत ते आ, चिक्क्याचे मालक तर आमचं घरगुती संबंध. तीन नंबरला आमची, चार नंबरला महाराज. चारी जवळ आमच्या शे- कुणी नंबर केला तरी आपल्याला काय वाईट नसतं वाटलं.
पण मामा त्या दिवशी तुम्ही कुठं होता ज्याशी?
नाही, लाईव्ह बघत होते त्या दिवशी.
काय काय चाललेलं काय आता बैल आपला खाली निघालाय किंवा आता फायनल आहे, काय चाललंय मनात काय?
नाही, मला माहिती होतं घासाघाशीत चिक्या आणि बकासूरची सोना आहे. मी पहिले छोट्याने म्हणलो होतो आपल्यात घासाघाशीत चिक्या आणि बकासूरची घासाघाशी सोना आहे, तो फक्त गाडी व्यवस्थित आण. आणि दोन्ही बैल आपले नंदी दोन्ही आपले ड्रायव्हर बी दोन्ही आपल्या दोन्ही ड्रायव्हर आपल्या बसतात. पण छोट्याला म्हणलो होतो, छोट्या म्हणला चालेल मामा, फक्त म्हणलो काही वेगळं असं करू नको की लोकांना आपल्या दोन्ही बैलांच्या वेगळं. आता छोट्याला कसं होतं, छोट्या जरा उत्साही ड्रायव्हर आहे तो, फक्त नंबरासाठी बाय बैलाला हारून देत नाही कधी. स्वतःचं काय होईल जीवाचं, पण बैलांना हारून देत नाही तो.
मित्रांनो बघा, म्हणजे एक ड्रायव्हर एक बनणं किती महत्वाचं आहे. मामा आजकाल ड्रायव्हरला सेफ्टी काहीच नाही.
काहीच नाही सेफ्टी.
हा काय म्हणजे काय सेफ्टी पाहिजे ड्रायव्हरसाठी काय?
सेफ्टी म्हणजे इन्शुरन्स बिन्शुरन्स सगळ्या गाडा मालकांनी काढावे, बच्चा बच्चाच्या ड्रायव्हरचा असं सगळं म्हणजे सेफ्टी काय असं आपल्या माध्यमातून करायला पाहिजे. आपल्याला एवढं माहीत नाही.
मित्रांनो बघा, आणि मामा आता तिकडं माळशिरसला म्हणजे किती वाजता रवाना होणार आहे काय? उद्याचा दिवस फक्त राहिलाय मध्ये.
उद्या आज कसं आम्हाला तसं याला जायचं होतं, दोन तीन ठिकाणी जायचं होतं, पण काय होते परवा दिवशी मैदान असल्यामुळे एक दिवस आज दिवस गेला असता, उद्या बैलाला खायला प्यायला तसं वाटलं बैल थोडा तुम्ही बैल जा, थोडासा सर्दी आहे, त्याच्यामुळे आज नाही तर आम्हाला आज तिकडं कोरेगावला जायचं होतं, पण काही कारण कॅन्सल केलं आणि मांगलोरला एक जायचं होतं.
म्हणजे आज रेस्टवर दिलाय पूर्ण?
आज रेस्ट दिला.
म्हणजे उद्या बी पूर्ण रेस्टवर, उद्या मग तुम्ही संध्याकाळीत ना?
हो. हो, उद्या संध्याकाळी निघणार बारा एक वाजता.
मित्रांनो बघा, आज मामाचा शब्द होता की फक्त पब्लिकाने सहकार्य केलं पाहिजे, कमी आयोजकाने सहकार्य केलं, समजा कडनं जर चुकी निघली गाडी तर मित्रांनो जे पब्लिक आहे ते आपल्या बकासूरच्या पब्लिक फॅनसाठी मित्रांनो येतो तिथं माळशिरसला. आणि खरोखर मित्रांनो सर्व
नाही नाही, दुसऱ्या नंदीसाठी बी येतो. कसं आहे, आपला बकासूरमधून लागला सेमीला, दुसऱ्या गाड्या बी असतात त्यांच्यासाठी बकासूर प्रेमीवाला कोणी पण मध्ये येऊ नका. आणि त्या बघ बका साईडच्या नंदीला बी पाहता यायला पाहिजे.
मामा आज फडा फडाला लय घाबरतोय आपला बैल.
हो, लय फाड्याला लय गाव.
हा फड्याला घाबरतोय. मला वाटतं की ज्या पेडगावला जी पब्लिक होतं सगळ्यांच्या हातात फडाच होता.
आता कसं आहे, फाड्यामध्ये काय नाही ते आप माहिती असणार लोक, त्यांना म्हणजे बकासूर फाड्याला घाबरतो, तरी पण ह्यावेळेस तो फाड्याला न घाबरता पण पब्लिकसाठी चाहत्यासाठी पाहिला तो.
काय एक
एवढा पब्लिक तो साईडने पळून पण गाडी सामन्यात नेली त्यांनी.
पण
पण काय बॅड लक आपला म्हणायचं.
मित्रांनो, फक्त जे आपल्या देवाला म्हणजे आपला बकासूर घाबरत तर कुणाला नाही मित्रांनो, फक्त फडा फडा कोणी म्हणजे कोणी म्हणजे आज तुमच्यानुसार सगळ्या फॅन फॅमिली शिवाय आपला देव बकासूर पळतोय. मामा, आता पत्र किती म्हणजे असं नामांतिक तर तुमचं एक म्हणा सांगा, त्या डोळ्यात तुमचं अश्रू आले ते मैदान बघून, असा एक क्षण सांगा की त्या दिवशी डोळ्यात तुमच्या डोळ्यात अश्रू आले ते.
पेडगावचंच.
पेडगावचा कुठलं, ह्या वर्षी का?
या वर्षी.
ह्या वर्षी. मित्रांनो, काय नेमकं काय काय सुचवतं तुमच्या डोळ्यात अश्रू आले ते?
नाही, तेच निकालावरून आपल्या डोक्यात कसं जातं, आपण स- निकाल आपल्याला मान्य आहे, पण शेवट किती गेला तरी अख्ख्या पब्लिकच्या डोळ्यात पाणी आले. मा एकट्याच अख्ख्या पब्लिकच्या डोक्यात, लोकांना सगळ्यांना वाटतं निकाल सामना आहे.
मोहिल बी त्याशी खर मोहिल बी त्याशी भरपूर रडला. हा, पण काय सांग, त्या दोन गोष्टी सांगा की की काय नेमकं म्हणजे सामना आपल्याला पाहिजे होताच किंवा काय अख्ख्या महाराष्ट्राच्या की
नाही, आपण पाय असं नाही, त्यांनी फक्त सामना पुकरा सामना पहिला लिहिता त्यांनी त्यांनी बी सामना नव्हता लिहिला, त्यांनी मागून पुसला आणि निकाल बदलला. सामना त्यांनी पुकरून बोलून आता शेवट किती गेला तरी सामना पुकरी त्यात ऑब्जेक्शन आल्या, मग निकाल बदला. पण ऑब्जेक्शन कुणाचंच नव्हतं. राहुल दादा म्हटलं वा सामना तरी मला मान्य होता. त्यांनी सामना दिला का नाही ते त्यांना त्यांचं त्यांनाच माहिती, कमिटीला संघट कमिटीलाच माहिती असतं. पण त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकत नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे आजकाल बैलगाडी क्षेत्र कुठं ना कुठं आणलं आणि खरोखरच आज सर्वजण म्हणतात की आज एक गावठी खिलार आज आपल्या बकासूर अख्ख्या बैलगाडी क्षेत्राने योगदान दिला. खरोखर सगळी नंदी आपल्या इथे सगळी नंदी खूप सुंदर पळतात. आज मामाच्या माध्यमातून आज आपण देवाला भेटण्यासाठी आलो होतो आणि खरोखर आपण लगेच इथनं निघणार आहे. मित्रांनो, मामा आपल्या चॅनलला दोन शब्द बोला, तुमचं मनापासून धन्यवाद. मामा हार घाला.